पुढची बातमी बघूया. छत्रपती संभाजीनगरमध्ये hindu bachao लक्षवेधी आंदोलन केलं जात आहे. महंत रामगिरी महाराजांची यासाठी उपस्थिती आहे आणि पोलीस बंदोबस्तामुळे या परिसराला सध्या छावणीचं स्वरूप आलेलं आहे. महंत रामगिरी महाराजांच्या उपस्थितीमध्ये हे आंदोलन होणार आहे.
bangladesh मध्ये हिंदूंवर होत असलेल्या अत्याचाराच्या निषेधार्थ आज छत्रपती संभाजीनगरमध्ये सकल hindu समाजाच्या वतीने धरणे आंदोलन करण्यात येत आहे. चांदणे चौकात हे आंदोलन करण्यात येणार आहे आणि या आंदोलनामध्ये सामील होण्यासाठी सकल hindu समाजाचे बांधव या ठिकाणी दाखल होणार आहे आणि आयोजकांनी असा देखील दावा केला आहे की लाखांच्या घरात ही संख्या राहणार आहे. आपण पाहतो की कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांनी पुरेपूर खबरदारी घेतल्याचं चित्र या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पोलिसांचं बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. परिसराला चोही बाजूने छावणीचं स्वरूप प्राप्त झालेलं आहे आणि कुठलाही अनुचित प्रकार घडू नये याची खबरदारी घेतली जात आहे. वरिष्ठ पोलीस अधिकारी देखील दाखल झालेले आहेत. त्याचबरोबर विविध तुकड्या या ठिकाणी दाखल झालेल्या आहेत. दंगा काबू पथक असेल, विशेष पथक असेल, क्राईम ब्रांच असेल, सर्वचे सर्व या ठिकाणी दाखल झालेले आहेत. आपण पाहतो की मोठ्या प्रमाणात हा पोलीस या परिसरामध्ये तैनात करण्यात आला आहे. सर्वप्रथम या ठिकाणी भजन गायन करून या कार्यक्रमाला सुरुवात केली जाणार आहे आणि त्यानंतर जेव्हा ह्या संपूर्ण आंदोलनाला सुरुवात होईल, आंदोलनाची जी सांगता आहे ती सांगता महंत रामगिरी महाराज यांच्या प्रवचनाने होणार आहे अशी माहिती समोर आलेली आहे. त्यामुळे महंत रामगिरी महाराज देखील या आंदोलनादरम्यान काय बोलतात याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे. कॅमेरा पर्सन अमोल वाघुलेसह मी सचिन जिरे, pudhari news, छत्रपती sambhajinagar.